10 वर्षात कॅप्टन सरांनी काय काम केले?
10 वर्षांनी कॅप्टन सिल्वन साहेबांनी पूर्ण आमचे जे संगमनेर चिखलवाडी आहे त्याचं पूर्ण पट्ट्याचं काम करून रोडचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी असे खूप काही आणि आमचे 2 बुद्धविहारचे कामं ते कॅप्टन साहेबांमुळे झालेले आहेत. आणि पाणी 2 टाईम आमच्या इथे येते आणि कॅप्टन सेल्वननी असे खूप काही कामं आमच्या इथे केलेले आहे. आणि गटरची रोडची कामं आणि आपले गटरचे आपलं कचरा वगैरे हे ते म्हणजे सगळं साफसफाई वगैरे सगळं काही त्यांनी केलेलं आहे. आणि आमचा भरणी नाक्यावर पहिला एक टायमाला असं चिखल भरायचा की सांगायला नको, पण आजच्या तारखेला कॅप्टन साहेबांचा आम्ही आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारे त्यांनी ते रोड बनवलेलं आहे की लोक असं चालले आणि मस्त म्हणजे एकदम चांगल्यापैकी बनवलेलं आहे. आणि ते चांगले म्हणजे एक आमदार चांगले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना समर्थन देऊ.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला साथ देणार?
कॅप्टन साहेबांना.
कार्य खूप चांगल्या पद्धतीने चालत आहे आणि या ठिकाणी त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत. रस्त्याची म्हणा, गटर साफसफाई, गटाराची कामं केलेली आहेत त्या. आणि शिवाय रस्त्यामध्ये अशी चिखल असायची पूर्वी की माणसाला चालण्याची पण मुश्किल व्हायचं आणि त्याच्यामुळे परिणाम खूप माणसांना सोसावा लागायचा इकडे. आणि या पद्धतीने त्यांनी अशी कामं केलीत की रस्ते पण चांगल्या पद्धतीने त्यांनी हे माणसांना कम्फर्टेबल वाटेल की चालण्यासाठी अशा पद्धतीने त्यांनी रस्त्याचं कामही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ह्याही पुढे ते चांगलं काम करतील आणि आम्हाला या इकडच्या विभागातील सर्व या समाजातील लोकांना, या संगमनगर चिखलवाडीतील विभागांना चांगल्या पद्धतीने काम करून त्यांना हे चांगले विजयी मतं त्यांना आम्ही समर्थन देऊ.
10 वर्षामध्ये कॅप्टन साहेबांनी बरीचशी कामं केली मोठमोठी, कारण वडाळा डोंगराचे काही भाग त्यांनी दिवाळाने व्यवस्थित सुरक्षित केलं आणि लोकांना सुरक्षित जाणं गरजेचं झालं. आता आम्हीसुद्धा कॅप्टन साहेबांना यावर्षी ना म्हणालो की हा आमचा संगमनगर चिखलवाडीचा एरियामध्ये चांगला विकास व्हावा तर आम्ही तुम्हाला संपूर्ण पाठिंबा देणार. आणि आम्ही ते ठरवलं आता की यावर्षी सेल्वन साहेब कॅप्टन यांना आम्ही आमच्या सगळ्या रहिवाशाच्या वतीने त्यांना आम्ही निवडून देणार अशी आम्ही आशा बाळगतो. आणि ते बोलताना संयमाने आणि चांगलं व्यवस्थित बोलतात, त्याच्यामुळे माणूस चांगला आहे हे आम्हाला कळून चुकतं. म्हणून यावर्षी आम्ही ह्या यंदा 5 वर्षाच्या निवडणुकी आमदारकीच्या आम्ही असं ठरवलं की यंदा सेल्वन साहेबांना चान्स देऊया, कारण ते गेल्या वर्षी पण तेच आमदार होते, त्यांनी कामं केली, मोठमोठी कामं केली. कारण त्या कामाच्या निमित्त आज संगमनगर चिखलवाडीमध्ये चांगला विकास व्हावा यासाठी आम्ही यावर्षी त्यांना आम्ही निवडणुकीला मतदान करण्याचं सगळं ठरवलं आहे. बघूया आता आली निवडून तर येतीलच अशी मी आशा बाळगतो आणि आमच्या कामाला ते गती देतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
कॅप्टन साहेबांनी खूप सारं काम केलं. रस्त्यांचं दुरुस्तीकरण केलं. नळांना पाणी तेव्हा एक टाईम पाणी यायचं, आता दोन टाईम पाणी येतं. गटाराची लाईन सुधरवली. परत कोण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलं, त्यांना फोन केला की तिथं पण ते मदत करतात. कोणाचं काही काम असो, पोलीस स्टेशनचं असो, कुठलं असो, ते पण ते पूर्ण करून देतात. कोणती पण समस्या ते त्याचं निर्मूलन करतात आणि त्यांच्याकडं अशा अपेक्षा घेऊन खूप सारे लोक जातात आणि ते ते करतात. म्हणून आम्हाला असं वाटतं की तेच निवडून यावे आणि तेच आमदार आम्हाला पाहिजे.
10 वर्षामध्ये कॅप्टन साहेबांनी एरियामधलं पाणी आणि लोकांना सुखसुविधा, रोडचं काम, या रोड जे पाणी साचत होतं ते गटाराची लाईन सगळं साफसफाई करून आज चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आणि आम्हाला तेच आमदार पाहिजेत. अजून लोकांना पाणी वगैरे दोन टाईम आणि काही लोकांची चांगली कामं करून दिलेत त्यांनी.
लोक बोलतो आमचं सगळं काम व्यवस्थित केलेलं आहे साहेबांनी आणि सगळ्या सुखसुविधा आम्ही गेलो की तिथं करतात आणि आम्हाला देतात. एवढं आम्ही फक्त त्यांना निवडून आणि सगळ्यांनी हे करून एकजुटीने सगळ्यांनी हे करून आम्ही निवडून देणार आणि चांगलं आमचं पण भवितव्य घडवून देतात. बस एवढीच इच्छा आमची.
आपल्यासाठी खूप चांगलं काम केलं, रोड चांगला केला, सगळे दोन टाईम नळाला पाणी येतं, सगळं बाकीचे पण विहारं बनवली, बहुत काम सगळं चांगलं केलं. आम्हाला तेच पाहिजे निवडून यायला.
आम्हाला खूप सपोर्ट केला, कारण एक टाईम पाणी तिथे दोन टाईम पाणी येतं आम्हाला. खूप हे आम्हाला हे बुद्धविहार वगैरे सगळं त्यांनी सपोर्ट केला, तर त्यांच्यामुळे आम्ही त्यांनाच आम्ही आता निवडून देणार आहे आणि तेच पाहिजे आम्हाला, हेच आम्ही आम्ही त्या.
आतापर्यंत त्यांनी गटार वगैरे व्यवस्थित बांधून दिले आणि पाणी जिथे एक टाईम यायचं तिथे आता दोन टाईम येतं.
रस्त्याचं काम केलं, पाण्याची सोय केली. पाणी एक टाईम येत होतं, तिथे आता दोन टाईम येतं आहे. आम्ही त्यांनाच निवडून देणार.
मी इथे आल्यापासून 2 वर्ष झाली, तर मी ह्या 2 वर्षात त्यांच्याविषयी असं ऐकलं आहे की त्यांनी गटाराची कामं, पाण्याची कामं आणि खूप म्हणजे गोरगरिबांनासुद्धा मदत केली आहे आणि खूप म्हणजे आपल्या सर्वसामान्य माणसांसाठी सुद्धा ते खूप काही करतात. तर आमच्या सर्व महिलांचं असं मत आहे की आम्ही त्यांनाच निवडून देऊ आणि आम्हाला तेच नेते म्हणून पाहिजे आहेत.
10 वर्षामध्ये कॅप्टन साहेबांनी भरपूर काही केलं. आम्हाला ह्या विहारासाठी पण खूप आता सपोर्ट करतात आहेत आणि त्यांनी पाण्याची किंवा हॉस्पिटलमध्ये कोण काय असेल त्याच्यासाठी पण खूप मदत करतात आणि आता आम्हाला तेच आमदार म्हणून निवडून हवे आहेत, हीच आमची अपेक्षा.
10 वर्षात कॅप्टन साहेबांनी रस्त्याची वगैरे कामं केली, सर्वांना गोरगरिबांना मदत केली आणि विहारांची कामं केली आणि तेच आम्हाला आमदार हवेत.
माझं नाव भीमाशंकर धुंडप्पा कांबळे आहे. मी राहणारा संगमनगर चिखलवाडी वडाळा. 10 वर्षामध्ये कॅप्टन साहेबांनी भरपूर सारे काम केले आहे. रोडचे काम, पाण्याचं काम आणि हे महिलांसाठी लाडकी बहिणीचं योजना ही सुरुवात केली. ते पण महिला लोकांना दोन घरामध्ये असताना म्हणजे एक आर्थिक याची मदत झाली. आणि लॉकडाऊनमध्ये कोणाला जॉब नव्हते, हे नव्हते सर्व काय, तर ते अन्नधान्य पण त्यांनी पुरवलेलं आहे.
कॅप्टन साहेबांनी भरपूर अशी काय कामं केली आहेत. रोडचे आहेत, गटाराचे असेल, पाण्याचं समस्या असेल, लाईटीचं समस्या असेल. पण त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो ना, कोणतीही समस्या घेऊन गेलो ना साहेबांकडे, तर साहेब आहे ना नाही बोलत नाही. कोणी असू द्या, कुठल्याही आपण समस्या घेऊन गेलो ना साहेबांकडे, त्याला होकार देतात आणि साहेब आहे ना कोणालाही नाराज करत नाही. आणि साहेबांचं आहे ना चांगल्या प्रकारे काम आहे आणि असे आमदार आम्हाला पुन्हा निवडून आले पाहिजेत. आणि साहेब ह्या तिसऱ्या टर्म म्हणजे 2 टर्म चांगल्या पद्धतीने मग निवडून आले, ह्या टायमाला साहेब हॅट्रिक मारतील अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि त्यांना चांगल्या मताने, भरघोस मताने आम्ही त्यांना संगमनगर चिखलवाडीमधून त्यांना भरघोस मताने आम्ही निवडून देणार आहोत त्यांना.
10 वर्षामध्ये साहेबांनी रोडचं काम केलं आणि नळाचं काम केलं आणि याचं गटराचं काम केलं नाही आणि आम्हाला तेच आमदार पाहिजेत.
बरेच कामं केली कॅप्टन साहेबांनी 10 वर्षात इथे. नळाचं पाणी असेल म्हणा, परत पाणी असेल बोला, परत रोडचं बोला, आपलं लाईटीचं बोला, परत ते बसस्टॉप असतात, ते बसस्टॉपवरती ते निधी पण चांगले कार्यसम्राट आहेत, ते चांगलं काम करतात, व्यवस्थित करा. परत हॉस्पिटलला आम्ही आता मध्ये मध्यंतर गेलेलो, माझ्या मित्राचा जरा प्रॉब्लेम झालेला, आपल्या विभागातच राहतो, विभागातलाच आहे सुशांत कदम करून, पण त्याचा ऑपरेशनला लेटर पाहिजे होतं, लेटर वगैरे त्यांनी दिलं. म्हणजे कधी पण काही असेल, अर्ध्या रात्री तुम्ही फोन करा, कधी पण काही करा, म्हणजे कुठेही जावा, काय असेल तरी ते कधी नाही बोलत नाही. सगळ्यांसाठी ते धावून असतात पुढे. आणि आम्हाला परत विधानसभेमध्ये परत कॅप्टन साहेब परत पाहिजे. आणि आम्ही त्या हिशोबाने आम्ही जेवढी ताकद असेल, जेवढी संगमनगर चिखलवाडी, जेवढे आमचे जेवढे मतदार आहेत, जेवढे आहेत, जेवढे सगळ्यांना आम्ही सांगू की आम्हाला कॅप्टन साहेब परत पाहिजे करून निवडून.